हातकणंगले नगरपंचायतीसाठी सुजाता कारंडे यांचा अपक्ष अर्ज दाखल झाला आहे. नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीत हातकणंगलेचे माजी सरपंच रावसाहेब कारंडे यांच्या पत्नी सुजाता कारंडे यांनी प्रभाग क्रमांक आठ मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. रावसाहेब कारंडे यांच्या सरपंच पदाच्या कारकिर्दीत केलेल्या लोकाभिमुख कामाच्या पाठबळावर आणि कारंडे कुटुंबियांची जनतेशी विविध सामाजिक उपक्रमामुळे जोडली गेलेली नाळ ही अतूट आहे. त्यांच्या जोरावर आपला विजय निश्चित असून येणाऱ्या काळात हातकणंगले शहराच्या विकासात कारंडे कुटुंबाचा मोलाचा वाटा असेल असं मत यावेळी कारंडे कुटुंबानं व्यक्त केलं. यावेळी उमेदवारी अर्ज दाखल करताना माजी सरपंच रावसाहेब कारंडे, माजी सरपंच संदीप कारंडे, दीपक वाडकर, राजू नल्लवडे, रमेश कोरवी, अभिजित लोंढे, सागर पुजारी, सचिन बोराडे, योगेश पाटील, संभाजी आर्गे, अकबर सुतार, गोविंद दरक, सुशांत खानावळे, सीमा कारंडे, शांतादेवी कारंडे यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते.